समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले news channel Yerala news.
Dnyandeep cooperative credit सोसायटीच्या सामाजिक बांधिलकीच्या उपक्रमामुळे परिसरातील महिलांची वैचारिक देवाणघेवाण होण्याबरोबर आर्थिक ज्ञान वाढीस फायदा होईल, असं मत उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांनी व्यक्त केलंय. खटाव तालुक्यातील वडूज येथील ज्ञानदीपच्या शाखेनं आयोजित केलेल्या महिला मेळाव्याप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी निवृत्त सहाय्यक निबंधक सौ विजया बाबर, स्पंदन हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर शुभांगी गलंडे, नगरसेविका रेश्मा बनसोडे, राधिका गोडसे, शोभा वायदंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. अश्विनी शेंडगे म्हणाल्या, दैनंदिन व्यवसायाबरोबर ज्ञानदीप सोसायटीनं नेहमीच सामाजिक बांधिलकीला प्राधान्य दिलंय. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर हळदी कुंकू समारंभ आणि महिला मेळाव्याचे आयोजन करून बँकेनं महिलांच्या कर्तबगारीला वाव देण्याचा प्रयत्न केलाय. या माध्यमातून संस्कृतीचेही चांगले जतन होणार आहे. बँकेच्या योजनांचा लाभ घेऊन महिलांनी आपली आर्थिक उन्नती साधावी. शाखा प्रमुख अनिल जगदाळे यांनी प्रास्ताविकाने स्वागत केले. धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केले. विलास क्षीरसागर यांनी आभार मानले. कार्यक्रमास श्रीधर पवार, रोहिणी जगदाळे, अलका हांडे, किरण चव्हाण, अनिरुद्ध देशमुख, निलेश देशमुख, रमेश शिंगाडे, सुहास लोखंडे, शिवाजीराव बर्गे, प्रमोद मस्के, विक्रम पाटील, गणेश राऊत, मिथुन जाधव, रोहन जगताप, सुभाष तपकिरी, अभिजित बोराटे, संदीप जगदाळे, स्वाती शिंगाडे, कौशल्या लोखंडे, सौ पाटील आदींसह महिला उपस्थित होत्या. दरम्यान वडूज येथील तथास्तु मल्टीस्पेशालिटी हेल्थ केअर सेंटरच्या वतीनं आयोजित केलेला महिलांचा स्नेह मेळावा आणि महिलांचे आजार आणि सौंदर्यवाढ या संदर्भात जनजागृती कार्यक्रमास चांगला प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमास नगराध्यक्षा सौ मनीषा काळे, नगरसेविका आरती काळे, रेश्मा बनसोडे, माजी नगरसेविका मंगल काळे, डॉक्टर प्रियंका माने, डॉक्टर आशा नांगरे, माधवी जंगम, सौ घारगे मॅडम, नंदा काळे, सुनंदा सजगणे, सौ मासाळ, सौ हिरवे, सौ काळे, सौ शहा, सौ चव्हाण आदींसह न्याय वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. डॉक्टर सौ शीतल काळे यांनी महिलांचे आरोग्य तसेच सौंदर्य या संदर्भात मार्गदर्शन केले. डॉक्टर आशिष काळे यांनी स्वागत केले. निवृत्त शिक्षिका सौ चंपा काळे यांनी सूत्रसंचालन केले. निवृत्त मुख्याध्यापक एटी काळे यांनी आभार मानले.
असं म्हटलं जातं की नवीन वर्षाची जी सुरुवात आहे मकर संक्रांतीच्या सणानं आणि एक सौभाग्याचा वसा घेऊन प्रत्येकजण या नवीन वर्षाची सुरुवात करत असतात. आपण बघतोय की सगळ्या क्षेत्रामध्ये महिला आहेत आणि याही संस्थेच्या ज्ञानदीपच्या परिवारामध्ये खूप मोठ्या संख्येनं आज इथं महिला उपस्थित राहिलेल्या आहेत. आर्थिक जी काही आपली घडामोडी आहेत याच्यामध्ये महिला सहभागी होणं, आर्थिक नियोजन लावणं, एखाद्या संस्थेमध्ये आपलं अकाउंट उघडणं, तिथपासून ते एक आर्थिक घडी बसवण्यापर्यंत ज्ञान सुद्धा आपल्याला दैनंदिन जसं आपल्याला सकाळी उठल्यापासून स्वयंपाक कसा करायचा हे काही वेगळ्याने शिकवावं लागत नाही, ते आपसूक जसं जमतं तसंच हे आर्थिक जे काही शिक्षण आहे ते सुद्धा आपल्या अंगी वळणी पडावं यासाठी ज्ञानदीप परिवार पण झटत आहे. सर्वजण इथं हळदी कुंकवाच्या माध्यमातून महिला खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या, त्यांना पण नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. हळदी कुंकाचा हा सण समारंभ हा एक चांगला शक्तीचं प्रतीक आपण म्हणू की एकमेकींच्या ज्या विचारांची देवाणघेवाण आहे, एक चांगल्या विचारांच्या माध्यमातून आपण ही एकत्र येण्याची जी काही चळवळ आहे ती अशाच चालू ठेवावी. सर्वांना परत एकदा शुभेच्छा देते. धन्यवाद.
घेते की तो आता काय?
आज ज्ञानदीप पतसंस्था शाखा वडूज येथे हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमास उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांनी त्यांच्या व्यस्त शेड्यूलमधून वेळ काढून इथं उपस्थिती दाखवली. त्याबद्दल शाखाधिकारी श्री अनिल जगदाळे साहेब यांना विनंती करतो की त्यांचा पुष्पगुच्छ, बुके देऊन सत्कार करावा.
बद्दल मी शाखेच्या वतीने, ज्ञानदीप परिवाराच्या वतीने आणि आमच्या कुटुंबियाच्या वतीने मी सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि मॅडमची प्रार्थनीय उपस्थिती आपल्याला उशिरा का होईना पण मिळाली, त्याबद्दल मी मॅडमचं पुन्हा आभार मानतो आणि उपस्थित सर्व मान्यवरांचं आभार मानून हा कार्यक्रम संपला.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि अमर फडतरे, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.